मनोजरंगे पाटलाच्या रक्त निघाल्यानंतर महाराष्ट्रातील नवस वगैरे बोलले होते त्याच्यापैकी एक आभास नवस होता पायी देवी पळून घेऊन जाऊन एक तारखेला मनोज जरांगेच्या वाढदिवसातील तुळजापूरच्या देवीची पूजा वगैरे करायची असेल त्यांचा नवस होता या नवस जात असताना करोत ती जसं आता ताबून सांगितलं महापुरुषांना सगळ्यांना अभिवादन करून निघालेल्या रॅलीला जाणीवपूर्वक कुठं खोडसाळपणानं एखाद्या तरुणाला अडवायचं आणि त्याला मारायचं मी या ठिकाणी प्रशासनास किंवा आमच्या राज्यकर्ते असतील हे साहेबांना सुद्धा एक नंबर विनंती करतो की पळीचं जे भयभीत झालेलं वातावरण हे थांबवच आहे हे कुणासाठीही बरं नाही या गावासाठी बरं नाही या शहरासाठी बरं नाही या मतदारसंघासाठी बरं नाही किंवा तुमच्यासाठी सुद्धा ही वातावरण बरं नाही शेवटी माणसं जगत असताना वाढत असताना रोज राजकारण करण्यात काही मजा नाही आणि राज्य कर राजच राजकारणच करायचं असेल तर तुम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलं गेल्या वेळेस आता ही जी आता जी यात्रा जी बसली या यात्रेतले सगळे तुमचे मतदारच आहेत डायरेक्ट धनंजय मुंडेने मतदान दिलेलेच लोक आहेत ती सगळे कुणी विरोधातलं का कुणी कुणाला मतदान केलं तुम्ही गेल्या वेळेस धनंजय मुंडेला मतदान कुणाला कुणी मतदान केलं होतं तुम्ही मुंडे साहेब ही मतदार आहे तुमचा मतदाराला जर कुत्र्याने मारायला हवं तुम्ही कसं ते म्हणजे का तुम्हाला करायचं काय साध्य तुम्हाला दिसेल त्याला यायला मारायला काय परळीत आमची अशी इच्छा आहे हे मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो वरी सुद्धा आय जी असतील एस पी असतील डीवाय साहेब असतील पी आय साहेब असतील जरा थोडा तरी पोलिसाचा धाक ठेवा थोडं पोलीस प्रशासन थोडं काम करा कायदा ही गोष्ट राहू द्या ना तुम्ही कायदाशी जर संपून टाकीत असताल तर मग ही काय शिवते बिहारच्या पुढे जायची वेळ दिसत सर्वसामान्य माणूस इथला भयभीत झाला आता हे राजभाऊ की काय मराठीचे आहेत ही जातीवाद आणला कुठला कोण जातीवादी आहे मराठा समाज कवाच जातीवादी नव्हता ना कुठेही होणार नाही आता थोडं मनोज जरंग्या पाटलाच्या माध्यमातून या आरक्षणाची लढाई आहे मराठा सर्वसामान्य माणूस गरज होतं मराठ्याचा लढाई सर्वसामान्य माणूस ज्या माणसा काम कामधंदा नाही उद्ध्वस झालेत कुटुंब बेचिराग झाले आहेत कुणाला ही नाही तो वर्ग या ठिकाणी लढ्यामध्ये आला आहे आणि योगा म्हणून आरक्षण भेटलं आहे कुणबी सर्टिफिकेट बऱ्या बऱ्यापैकी लोकांच्या आता कुणबी सर्टिफिकेट निघालेत काल आणखीन आरक्षण बी केलं काल आता व्हॅलिटीला सहा महिने वेळ वाढून दिला आहे प्रत्येक माणसाला काय आनंद वाटतो वचाला काहीतरी का एक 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 घटना घडायलात त्याला समाजाच्या मुलाबाळाला नोकऱ्या लागत्या अहो मराठ्याचे गावागावात शंभर शंभर दीडशे दीड दोनशे दोनशे पुर आहेत त्यांचे लग्न होईना गेलं नोकरी नाही कामधंदा नाही काही नाही निस्त दिशेन इकडे इथे सगळं वाह्यात टीम सगळ्या निर्माण झाल्यात म्हणून आम्हाला आणखीनही आम्हाला ही काही विषय का राजकारणाचा नाही राजकारणाचा पुढचा विषय याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं